मंडळी नमस्कार. मंडळी, आज नागाचे कुमठे येथे मैदान पार पडलं आणि याच मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले भरपूर काही टॉपचे व नामांकित नंदी आलेले होते. बकासुर, सर्जा, बलमा, पिस्टन आणि इतरही नामांकित नंदी आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये आलेले होते. मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरसोबत पळाला माणिक. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या कुमठे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर आणि माणिक किती नंबरचे मानकरी ठरले. आजच्या कुमठे मैदानामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरने आणि माणिकने दुसरा नंबर पटकावला. तर मंडळी, आजच्या कुमठे मैदानामध्ये बकासुर आणि माणिक दोन नंबरचे मानकरी ठरले. नक्कीच आजच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरने आणि माणिकने दणक्यामध्ये कॉमबॅक केला. मंडळी, बकासुरचं, माणिकचं तसंच गाडी चालक यांचं खूप खूप अभिनंदन. दणक्यामध्ये आज बकासुरने आणि माणिकने तसं ड्रायव्हरने कॉमबॅक केला. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.